महोत्सव याचं 18वं वर्ष आहे, त्यामुळं असं म्हणायला हरकत नाही की सज्ञान झालेला आहे नक्षत्र महोत्सव. तर या नक्षत्र महोत्सवाच्या निमित्ताने मी इथे आलेली आहे आणि इथे येण्याची आज्ञा मला ज्यांनी दिली ते आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले. आणि त्यांनी आज्ञा दिली असं म्हटलं तर ते योग्यच आहे, कारण त्यांनी मला फक्त सांगितलं या तारखेला या वेळेला इतकं. तर मी म्हटलं ठीक आहे राजे, मी कुठेही असेल तरी मी तिथे पोहोचेन आणि मी वेळेवर अगदी डॉट पोचले, त्याला कारण त्यांची आज्ञा मला कधीच मोडवत नाही. मंचावर विराजमान आदरणीय दमयंती राजे भोसले राणीसाहेब, मला त्यांना राणीसाहेब म्हणायला खूप कौतुक वाटतं आणि त्यांनी खरंच राणीसारखं काम केलेलं आहे. नक्षत्र नावाच्या या छोट्याशा बीजारोपण ज्याचं झालं त्याला 18 वर्षाचा सज्ञान बालक करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि इतकं सुंदर निस्पृह आणि निर्मळ मनाने त्या भाषण करत होत्या. त्यांची भाषा आता त्या तिकडच्या आहेत, राजस्थानच्या आहेत, त्यामुळे ती शैलीमध्ये त्यांनी आपल्याशी बोलल्या, इतकं सुंदर त्या बोलल्या, त्याचा मला खूप मनापासून आनंद वाटला. आमची फार जुनी मैत्री, आमची मुलं बरोबरची, आम्ही खूप भेटायचो पुण्यामध्ये असताना, पण बाबांच्या जाण्यानंतर राजकारणाच्या धकाधकीत मी बऱ्याच वर्षाचा संपर्क तुटला. पण आज जेव्हा आम्ही भेटलो तर असं वाटलंच नाही की एक दशक मध्ये निघून गेलं, इतकं प्रेमाने आम्ही दोघी भेटलो. आणि दमयंती राजे इतकं सुंदर काम करतात हे पाहून मला खूप खूप आनंद झाला. मी ऐकलं होतं पण आज प्रत्यक्षात पाहिलं. मंचावर उपस्थित जिल्हाध्यक्ष आमच्या साताऱ्याचे धैर्यशीलजी कदम, प्रदेशचे कार्यकारिणीचे सदस्य भारत नाना पाटील, सुनीलजी काटकर, मनोजजी घोरपडे, सदाशिव खाडे, श्रावण जंगम, नक्षत्र ग्रुपच्या सर्व महिला, छान गुलाबी रंगामध्ये नटलेल्या सगळ्या जणी इथे उपस्थित, नक्षत्र ग्रुपच्या ज्या उपाध्यक्ष आहेत सुनीता घोडके आणि आमची मैत्रीण ती पण बऱ्याच वर्षांनी भेटली रसिका वाकोडकर आणि म्हाळगी आडनाव आहे माहेरचं, तर ते मी मुद्दाहून कौतुकाने सांगेन, सुजाता महाडिक उपनगराध्यक्ष, मंचावर विराजमान सर्व मान्यवर आणि समोर या नक्षत्राचा भाग होण्यासाठी आलेले सर्वजण, वडीलधारी मंडळी कमी आहेत पण युवा बांधव जास्त आहेत आणि माता भगिनी फार मोठ्या संख्येने आहेत. ज्या 5 सन्माननीय महिलांचा आपण सत्कार केला त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी खूप यश मिळवलेलं आहे आणि खूप काम चांगलं केलंय, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करते. आज या नक्षत्र महोत्सवाचं उद्घाटन झालं असं या निमित्ताने जाहीर करते आणि खूप शुभेच्छा देते या महोत्सवाला, कारण हे जे महोत्सव आहे फार महत्वाचे आहेत.
ग्रामीण भागातल्या महिलांना अर्थार्जन करण्याचं कुठलंही साधन नसतं, तेव्हा बचत गटाची चळवळ सुरू झाली आणि बचत गटाच्या माध्यमातून गावामधल्या 10-5 महिला एकत्र येऊन येऊन आपली बचत ही कारणी लावत गेल्या. आणि ही कारणी लावलेली बचत सरकारी मदत असेल किंवा नक्षत्रसारख्या एखाद्या ग्रुपची मदत असेल, त्याच्या माध्यमातून त्यांनी जी केलेली मेहनत आहे, जी श्रम त्यांनी उचललेला आहे, त्याला हे मंच या माध्यमातून मिळतो. मंत्री असताना महालक्ष्मी सरसच्या माध्यमातून फार मोठं आम्ही बचत गटाचं एक्झिबिशन ठेवायचो मुंबईमध्ये. स्वतः 8 दिवस जातीने मी त्याच्यामध्ये भाग घ्यायचे आणि देशभरातील कलागुणांना वाव देणारं असं हे बचत गटाचं संमेलन असतं. तर त्यामुळे मी इथे आज पूर्ण फिरले, थोडी प्रतीक्षा करावी लागली, पण प्रत्येक दुकानासमोर फिरले, प्रत्येक दुकानाचा पदार्थ खाऊन पाहिला, प्रत्येक दुकानामध्ये मला कोणीतरी भेट दिली, कोणी दागिना दिला, कोणी काही त्यांनी केलेली हातातली वस्तू दिली, कोणी मसाले पापड, हे सर्व जे आहे हे फार अत्यंत आपल्याला दिसायला सोपं दिसतं, पण यांना व्यासपीठ मिळालं पाहिजे, व्यापारपेठ मिळाली पाहिजे, ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, ज्याला दमयंती राजेंनी खूप चांगल्या पद्धतीने हाताळलेलं आहे. त्यांनी आठवण सांगितली मुंडे साहेबांची आणि त्या म्हणाल्या मी भरभरून मुंडे साहेबांविषयीच बोलले, तुझ्याविषयी बोललेच नाही. मी म्हटलं बाबांविषयी बोलले हेच माझ्यासाठी किती मोठी गोष्ट आहे, कारण शेवटी आज ते नसताना त्यांच्या आठवणीच ह्या मला ऊर्जा देतात. आणि तेव्हा त्यांनी असं आठवण सांगितलं की मुंडे साहेब त्यांचे गार्डियन होते आणि राजेंशी लग्न झाल्यावर ते खऱ्या अर्थाने जणू त्यांचे गार्डियनच झाले. हे नातं राजेंचं आणि मुंडे साहेबांचं होतं. मला आठवते राजेंची पहिली भेट, त्यांना नसेल आठवत, ते पण एकदम लहान होते आणि अगदी वयाने लहान होते, बारीकशे, आणि ते आमच्या घरी आले होते आणि मग सगळ्या गावात छत्रपती आले, छत्रपती आले अशी चर्चा होती. आणि तेव्हा पहिल्यांदा राजकारणात ते पदार्पण त्यांचं झालं आणि ते आमच्या घरी आले. अत्यंत लहान त्यांचं वय होतं. तेव्हापासून मुंडे साहेबांनी त्यांच्यावर खूप प्रेम केलं आणि त्याहून जास्त प्रेम राजेंनी आज मुंडे साहेबांना जाऊन 10 वर्ष झाले तरी करतात. पत्रकारांनी ना खूप गोड गोष्ट केली आज, मला तिकडे गाठलं आणि माईक समोर ठेवला, बूम समोर ठेवला. मी म्हंटल बापरे, बूम आला म्हणजे आता काहीतरी वेगळं आहे, पण त्यांनी इतका गोड प्रश्न विचारला. माझ्या राजकीय जीवनाच्या 20 वर्षात मला कोणीच असा गोड प्रश्न विचारला नाही. पत्रकारांनी प्रश्न विचारला, ताई सातारा इकडे येऊन कसं वाटतंय तुम्हाला, माहेरी आलात, किती छान बोललात तुम्ही, खरंच मला माहेरी आल्यासारखं वाटतंय, कारण माहेरच नाही ना, मी घरात मोठी, राजकारणामध्ये एवढा संघर्ष आणि बाबांच्या जाण्यानंतर एक स्त्री शरीरात जन्म घेऊन पुरुषाचे सगळे सोपस्कार करावे लागणारी मी, मला माहेर कधीतरी जावं वाटतं ना, मलाही वाटतं की कोणीतरी मला कोणावर तरी आपली जबाबदारी टाकावी, आपण कुणावर तरी अवलंबून असावं. तर छत्रपती उदयनराजेंना बघितल्यावर मला नेहमी असं वाटतं की असा एक व्यक्ती आहे ज्यांच्यावर मी अवलंबून राहू शकते. मला आठवतं मी जेव्हा पुण्याला शिफ्ट झाले होते, मुंबईला माझं लग्न झाल्यानंतर मी मुंबईवरनं पुण्याला शिफ्ट झाले, तर राजेंनी घरी जेवण ठेवलं होतं आणि त्यांनी आम्हाला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं घाबरायचं कारण नाही, मी मुंडे साहेबांना शब्द दिलाय छत्रपती ते पाठी राखाय, पोरीची काळजी करायची नाही. तेव्हा मध्यरात्री जरी काही लागलं पंकजा तर एक फोन कर, हे त्यांनी हक्काने मला सांगितलं. खूप हे महत्वाचं असतं. कधी माणूस ते व्यक्त करतं, कधी त्याचा फायदा घेतं असं नाही, पण कोणी म्हणणं की मी आहे हे खूप महत्वाचं असतं. आणि ते राजांकडे बघून मला नेहमी वाटतं, म्हणून त्यांचा शब्द मी टाळला नाही. कारण माझ्या शिवशक्ती परिक्रमेला जर उंची मिळाली असेल ना, केवळ राजे तुमच्या तिथल्या उपस्थितीमुळे त्याला उंची मिळाली. म्हणजे पहिला दिवसच तुम्ही एवढा उंचावर नेऊन ठेवलात की नंतर ती यात्रा फार मोठ्या प्रमाणात गेली. मुंडे साहेबांच्या स्मारकाच्या दिवशी सुद्धा राजे उपस्थित होते. आणि जेव्हा ते मंचावर उभे राहिले भाषणाला, ते इतके गहिवरले की 2 मिनिटं स्तब्ध पूर्ण, 1 लाख लोक समोर असतील, शांतता पूर्ण होती. राजेंबरोबर अख्खा सभागृह, अख्खी पब्लिक तेव्हा गहिवरली. काय हे प्रेम आहे, नाते काय आहेत. आता जातीपातीच्या जीवावर राजकारण करणाऱ्यांनी आणि आता जातीपातीत भिंती बांधून त्याची स्वतःची सोय करणाऱ्यांनी बघावं, एका छत्रपतीचं राजासारखं मन, ज्यांनी आमच्यासारख्यांना इतकं प्रेम दिलं, माझ्यासारख्या मुलीला बहीण मानलं, हे काय कारण आहे पंकजा मुंडे आणि छत्रपती उदयनराजे भोसले बहीण भाऊ असण्याचं? हेच राजांना अपेक्षित आहे, त्या छत्रपतींना हेच अपेक्षित आहे, हेच अपेक्षित आहे. आमचे छत्रपती शिवराया असे सांगायचे, उभ्या पिकातून कधीही घोड्याने दौडलं नाही पाहिजे, कारण शेतकऱ्याचं नुकसान होईल. कितीही लूट आली, कितीही विजय मिळाला तरी आपल्या विरोधी गटातल्या सैन्यातल्या महिलेला सुद्धा सन्मानजनक वागणूक देऊन परत पाठवण्याचं काम त्या छत्रपती शिवरायांनी केलं. का आपण छत्रपती शिवरायांसारखं राज्य स्थापन व्हावं म्हणतो? कारण त्या राज्यामध्ये सर्व रंग एक होतात, त्या राज्यामध्ये सर्व जाती एक होतात, सगळ्यांची मोठ बांधून स्वराज्य स्थापन होतं. स्वराज्य नव्हे तर सुराज्य स्थापन होतं. त्या विचारांवर आपण सगळे चालत राहू, पुढचे शतकं चालत राहू असं मला वाटतं. मला इथे बोलून माझा सन्मान आपण वाढवलात राजे, मी खूप खूप आपली आभारी आहे. आणि माझ्या राणी साहेबांनी पण खूप सन्मान वाढवला. मला त्यांना राणी साहेब म्हणायला खूप आवडतंय आणि त्यांनी खूप सन्मान वाढवला, भरभरून बोलले. आज राजकारणामध्ये काम करत असताना राजेंनी एक इमेज बनवलेली आहे, सच्चा माणूस, जे आहे ते आहे. त्यांनी काही केलं ती स्टाईल आहे. ते जेव्हा परळीला आले, म्हणलं राजे एकदा कॉलर उडवून दाखवा ना, म्हणजे असं मी तर त्यांना म्हणतो दबंग आहे आमचे राजे, दबंग एकदम, मनाचा मोकळा, सच्चा, झाकळा आणि राजा माणूस असे आमचे राजे. आणि त्यामुळे असा राजा भाऊ असल्यावर मला काय काळजी आहे, मला कशाची चिंता आहे, मला कशाची चिंता नाही. नाते, संबंध, प्रेम हे राजकारणाच्या पलीकडे आहे, त्याही पेक्षा महत्वाचं आहे. हे माझ्या बाबांनी मला शिकवलेलं आहे. आणि म्हणून आज त्यांच्या ह्या कार्यक्रमाला येताना मला एक वेगळीच हुरहुर होती, वेगळीच आनंद होता. आणि दोघांच्या मध्ये बसले मी. बघा, तुम्ही सांगितलं मला दमयंती राजे म्हणत होते, मला असं वाटतं माझी नणंदच आहे तुम्हाला बघितल्यावर. तुम्ही दोघांच्या मध्ये हक्कानी बसले, म्हटलं मी नणंद आहे तर दोघांच्या मध्ये बसून लाड करून घेतो दोघांचे.
तर दोघांच्याही मध्ये बसून मी कौतुक करून घेतलं. आज खूप बरं वाटलं, खरंच माहेरी आल्यासारखं वाटलं. ज्याचं माहेर छत्रपतींचं घर आहे त्याला कशाची चिंता आहे. मला वाटतं हे ऋणानुबंध असेच राहावे आणि असंच आपण वर्षानुवर्ष पिढ्यानुपिढ्या एकमेकांच्या विषयी असे प्रेमाचे भाव ठेवावे, हेच माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. नक्षत्राचं हे कौतुक असंच चालू द्यावं. नक्षत्र 18 वर्षाचा, 21 वर्षाचा, 36 वर्षाचा, 40 वर्षाचं व्हावं आणि त्यावेळी सुद्धा मी तुमच्या बरोबर सामील व्हावं, असंच या निमित्ताने मी माझी इच्छा व्यक्त करते. बचत गटाच्या चळवळीचं भाषण मी काही वेगळं करत बसणार नाही इकडे. मी ऑलरेडी ते मंत्रीपद सांभाळलेलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वतः आमच्याकडे संभाजीनगरला आले होते. 4.5 लाख महिला तिथे आल्या होत्या त्या कार्यक्रमाला. आमच्या बचत गटाच्या महिलांना मी अमेरिकेला पण घेऊन गेले, त्यांचे प्रोडक्ट्स अमेरिकेपर्यंत विकायला घेऊन गेले. नंतर ते चळवळीचं थोडंसं कामी मागे पडली ती चळवळ, राजकीय अस्थिरतेमुळे असेल, आणखी काही कारणामुळे असेल, पण बचत गटाची चळवळ फार महत्वाची आहे. ज्या दिवशी स्त्री घराच्या आर्थिक कणा बनते त्यावेळी समाज सुधारतो असा विचारांची मी आहे. आणि त्यामुळे स्त्रीला आर्थिक सक्षम बनवणं आणि स्वतंत्र बनवणं ही काळाची गरज आहे आणि त्याच्यामुळे या बचत गटाच्या चळवळीला प्रचंड यश मिळो अशीच मी प्रार्थना करते, शुभेच्छा देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.